तीर्थक्षेत्र पंढरपूर ते तीर्थक्षेत्र अयोध्या, तिरुपती, वाराणसी रेल्वे गाडी सुरू करा. पंढरपूर शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीने मागणी.
नमस्कार, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. मी श्रीनिवास राजाराम उपळकर, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना पंढरपूर शहर प्रमुख. आज आम्ही साधू संतांच्या उपस्थितीमध्ये पंढरपूर रेल्वे स्टेशनला आज निवेदन दिले, एक मागणी केली आहे की तीर्थक्षेत्र पंढरपूर ते तीर्थक्षेत्र अयोध्या, वाराणसी आणि तिरुपती बालाजी या तिन्ही धार्मिक स्थळांना, या तिन्ही तीर्थक्षेत्रांना साठी पंढरपूरमधून आठवड्यातून एकदा रेल्वे गाडी सुरू करण्याची आज मागणी करण्याचं आम्ही एक पत्र दिले, निवेदन दिले आणि त्याची मागणी आम्ही आज केलेली आहे. का तर वाढती पंढरपूरची लोकसंख्या वाढती, आज वरच्यावर संख्या वाढत आहे. त्याचबरोबर उत्तर भारतामध्ये जाण्यासाठी पंढरपुरातून एकही गाडी नाही, आंध्र प्रदेशमध्ये जाणारी गाडी नाही. तर ह्या गाड्या जर चालू केल्या तर ह्या चारही तीर्थक्षेत्रांना ही जोडणाऱ्या रेल्वे गाडी होईल आणि भाविक भक्तांसाठी हे सोयीस्कर होईल. आणि त्याचबरोबर त्या गाड्या जोडल्या तर पंढरपूरमधील अर्थकारण जे बाजारपेठ आहे ती पूर्णपणे वाढेल, त्याला चालना मिळेल. यासाठी आज आम्ही साधू संतांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीनं मागणी केली आहे. आज आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादानं आणि शिवसेनेचे धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे आम्ही आज निवेदन दिलेले आहे.